नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वप्नील ghatolsirexitoacademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला स्वागत आहे. तर मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र शासनाने सतरा हजारपेक्षा जास्त पोलीस भरतीची घोषणा केलेली आहे, बरोबर आहे. त्यानुसार तो जी आर पण आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. मित्रांनो, ह्या दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या निमित्ताने आपल्या exito academy online batch एक फॉर्म होत आहे. त्याकरिता एक हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे. काय असेल या बॅचमध्ये, या बॅचचं वैशिष्ट्य काय आहेत आणि ही बॅच कशा पद्धतीनं पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची परिपूर्ण तयारी कशा पद्धतीनं होईल. आणि नेहमीच आपला प्रयत्न राहिलेला आहे की बेसिक टू ॲडव्हान्स असा हा आपला जो कोर्स असतो हा महाराष्ट्रातल्या कुठल्याही पोरांना सोपा जावा या हेतूनं बनवलेला असतो किंवा ज्या बॅचेस आपण या ठिकाणी फॉर्म करतो मित्रांनो त्यासुद्धा त्या हेतूने असतात. तर मित्रांनो, नुकतीच जे आपल्याला नोटिफिकेशन दिसत आहेत बघा की सतरा हजारपेक्षा जास्त जागा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये असतील, बरोबर ना. तर मित्रांनो, ही भरती साधारण पुढच्या काही महिन्यानंतर होतील, बरोबर ना. तर मित्रांनो, आपल्याकडे भरपूर वेळ आहेत ज्या माध्यमातून आपण सर्व विषयाची परिपूर्ण तयारी करू शकतो. तर मित्रांनो, आपल्या अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीच्या संदर्भात बोलायचं झालं तर येणाऱ्या आठ फेब्रुवारीपासून लक्षात घ्यायचं आहे, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवारला सकाळी दहा ते बारा, लक्षात घ्यायचं, सकाळी दहा ते बारा वाजताची ही बॅच असेल, जी की लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग बॅच असेल, लक्षात घ्यायचं मित्रांनो. म्हणजे तुम्ही लाईव्ह पण बॅच करू शकता आणि नंतरसुद्धा ही व्हिडिओज तुम्हाला दिसतील. मित्रांनो, ही बॅच कशी आहे, बॅचच्या संदर्भात कंटेंट कसे असतील, कुठल्या प्रकरणांचं कव्हरेज यामध्ये घेतलं जाईल, कारण दोन हजार चोवीसमध्ये येणारी जी काही पोलीस भरती असतील मित्रांनो, मागच्या दोन हजार तेवीसची भरती त्या दोघांमध्ये काही साधर्म्य होतं का, प्रश्नांची मांडणी, प्रश्नांचे प्रकार, प्रकरणं कुठली होती, बरोबर ना, सगळ्यात जास्त वेटेज कशाला दिलं गेलं होतं, यानुसार ह्या बॅचची आखणी केलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता ह्या बॅचचं वैशिष्ट्य काय असेल. तर मित्रांनो, कुठल्याही परीक्षेला जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा हा संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचा कोर्स जो आहे हा किंवा कंटेंट म्हणू शकतो त्याला आपण, हे आपल्या अकॅडमीने आपण या ठिकाणी मांडलेलं आहे, ठीक आहे ना. तर मित्रांनो, ही जी प्रकरणं आहे ही येणाऱ्या कुठल्याही परीक्षेसाठी कामाची असतात, बरोबर ना. यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, प्रश्न विचारताना काठिण्य पातळीमध्ये फरक पडू शकतो. तर मित्रांनो, ऑफलाईनची बॅच ज्या प्रकारे आपल्या exito academy चालत असते त्यानुसारच ही ऑनलाईन लाईव्ह बॅचसुद्धा चालणार आहेत मित्रांनो. सद्यस्थितीमध्ये सकाळी आठ वाजताची चौदा डिसेंबरला सुरू झालेली आठ ते दहा वाजताची एक लाईव्ह बॅच ऑलरेडी सुरू आहेत. तुम्हाला लोकांना जर ॲज अ डेमो म्हणून पाहायचं असेल तर यूट्यूबला तुम्ही बरेचसे व्हिडिओ आहेत ते बघू शकता. दुसरा भाग असा आहे की तुम्ही ॲपला जाऊन व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं हा कोर्स कसा असेल, कारण एक प्रश्न असतो तुमच्या मनामध्ये की आम्ही कोर्स तर घेतला सर, बरोबर ना, तर किंवा बॅच घेतलेली आहे, मग ही लाईव्ह बॅच चालणार कशी आहे, बरोबर ना? याच्यामध्ये व्हिडिओज कशा पद्धतीने असतील, कंटेंट कशा पद्धतीने घेतले जातील, चॅप्टरची मांडणी कशा पद्धतीने केलेली असेल, बरोबर ना? ह्या अशा अनेक समस्या आणि अनेक प्रश्न आपल्या मनात असतात, बरोबर आहे. तर मित्रांनो, खास करून या सगळ्या प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अगदी थोडक्यात सगळी माहिती मी तुमच्यासमोर मांडतोय. आणि त्यानंतर मित्रांनो, आता सद्यस्थितीमध्ये आज साधारण हा चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा कोर्स exito academy च्या ॲपला लॉन्च केलेला आहे. आणि मित्रांनो, हा कोर्स कसा आहे, ही बॅच कशी आहे, लाईव्ह बॅच कशी होणार आहे, बरोबर ना? अगदी प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडतोय. बघा मित्रांनो, कुठलीही परीक्षा देत असताना हे जे तुमच्यासमोर जे विषय, हा विषय मांडलेला आहे, पर्टिक्युलर आपली अकॅडमी हे अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर काम करत आहेत. बघा, हे सर्व प्रकरणांची यादी तुमच्यासमोर मांडलेली आहेत. याच्या आधी पण असे व्हिडिओज बनवलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा हे कंटेंट सर्व दिलेले आहेत. बघा बघा मित्रांनो, खूप प्रकरणांची यादी दिसते, बरोबर आहे. जवळपास फोर्टी वन चॅप्टर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा दिसत असतील या ठिकाणी, बरोबर आहे. साधारण इथपर्यंत बुद्धिमापन चाचणी यामध्ये साधारण या ठिकाणी तीस प्रकरणं आहेत. बघा मित्रांनो, म्हणजे साधारण एकाहत्तर प्रकरणांचं कव्हरेज जे आहेत हे विविध कंटेंटच्या माध्यमातून असेल आणि सर्व लेक्चरच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला जाईल. बऱ्याचदा असा प्रश्न येतो, सर यावर्षी टी सी एस आणि I B B एसवाल्यांनी जी काही प्रश्नपत्रिका टाकलेल्या होत्या किंवा जे काही प्रश्न विचारले होते त्यांच्यामध्ये बऱ्याचशा आपल्याला चेंजेस दिसून आलेले, बरोबर आहे. साधारण रिझनिंगमधले असे काही भारी भारी कंटेंट होते किंवा कॉन्सेप्ट होते किंवा प्रश्न होते, बरोबर ना, जी मागच्या बऱ्याचशा भरतीला आपण पाहिली नव्हती, बरोबर ना. परंतु मित्रांनो, यावर्षी T C S I B B एसच्या परीक्षांमध्ये तसंच झालेल्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा अशी बऱ्याचशा बरीचशी ॲडव्हान्स क्वेश्चन जी आहे गणित आणि बुद्धिमत्ताची जी की विचारल्या गेलेली आहे, मागच्या काही भरत्यांमध्ये ती विचारल्या गेलेली नव्हती, बरोबर ना. म्हणजे प्रकरणं या ठिकाणी बदलली असं मी म्हणत नाही, बरोबर ना. प्रकरणाची संख्या, प्रकरणं तीच आहे, परंतु मित्रांनो त्या प्रत्येक प्रकरणाच्या बाबतीत एक ॲडव्हान्स पोर्शन असतो गणिताचा, बुद्धिमत्ताचा, तो परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. आणि तसंही पाहिलं तर पोलीस भरती हे जे परीक्षा आहेत बघा, पोलीस भरतीमध्ये आपल्याला माहीत आहेत, बरोबर ना. याच्यामध्ये मराठी हे जे आहे साधारण पंचवीस क्वेश्चन आणि पंचवीस गुण हे आपल्याला माहीत आहे, बरोबर ना, हे असतंच, बरोबर आहे. एक हा भाग झाला. दुसरा आहे या ठिकाणी अंकगणित, अंकगणित प्लस बुद्धिमत्ता चाचणी, याच्यामध्ये भूमिती असेल, बीजगणित असेल, यावर पंचवीस क्वेश्चन आणि पंचवीस गुण हे ठरलेलं असतं बघा. त्यानंतर यामध्ये बघा जी के सामान्य ज्ञान हा जो पोर्शन असतो बघा, आता याच्यामध्ये मी सांगतोय तुम्हाला बघा, आपण ठरलेलं जातोय म्हणजे गणित बुद्धिमत्ता चाचणी याच्यामध्ये जर आपण पन्नास क्वेश्चन, सॉरी हा पन्नास क्वेश्चन, ठीक आहेत ना, आणि गुण किती तर या ठिकाणी पन्नास क्वेश्चन, ठीक आहेत ना. थोडं एक अनालिसिस करतो बघा. जी केच्या संदर्भात जर विचार केला तर आपल्याला माहीत असतं पंचवीस क्वेश्चन आणि पंचवीस गुण, बरोबर आहे. आता याच्यामध्ये कुठला विषय नाही तुम्हाला, तुम्हाला इंग्रजी हा विषय नाही, बरोबर ना. मग आता या ठिकाणी सुरुवातीला मी पंचवीस आणि नंतर खुडून पन्नास लिहिले, त्याचं कारण असं आहे बऱ्याचशा परीक्षेला पोलीस भरतीच्या संदर्भात बाकी जर महाराष्ट्रामधल्या कुठल्याही सरळ सेवा जर आपण पाहिल्या तर त्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये जाहिरातीमध्ये जे त्यांनी कंटेंट मांडलेले असतात ते आपल्यासमोर जसेच्या तसे येतात, बरोबर आहे. परंतु मित्रांनो तुम्हाला जाणवलेलं असेल की तुम्ही पाहिलं असेल पोलीस भरतीच्या संदर्भात मात्र विविध जिल्ह्यांमध्ये जे पेपर घेतले जातात त्यामध्ये बरीचशी तफावत आपल्याला दिसतं, बरोबर ना. साधारण मुंबई पोलीस असेल, मागे गोंदिया पेपर आहे, जळगावचा पेपर पाहिला असेल, काही ठिकाणी सेक्शन वाईज पेपर आलेला आहे, बरोबर ना. म्हणजे ठरलेल्यानुसार पंचवीस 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 म्हणजे बरोबर त्यांनी टाकलेलं होतं. परंतु काही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो हे जी पे परीक्षा आहे आपली पोलीस भरतीची यामध्ये टोटली वन साईड पेपर त्यांनी काढलेले होते, बरोबर आहे. एखाद्या परीक्षेला एखाद्या जिल्ह्यामध्ये सामान्य ज्ञानाची जनरल नॉलेजची चाळीस चाळीस पन्नास पन्नास प्रश्न टाकले, काही जिल्ह्यांमध्ये मराठीची चाळीस प्रश्न, काही जिल्ह्यांमध्ये गणिताचे प्रश्न खूप टाकलेली होती, बरोबर ना. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य असं आहे की जरी आपल्याला माहीत आहे की मराठीची पंचवीस क्वेश्चन असतात, गणि अंकगणिताची पंचवीस क्वेश्चन आणि बुद्धिमत्ताची पंचवीस अशी पन्नास क्वेश्चन आणि जनरल नॉलेजची पंचवीस क्वेश्चन, म्हणजे साधारण ही जे पन शंभर क्वेश्चन आहे त्या ठिकाणी हे या अनुषंगाने विभागली जातात. आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये गणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, इंग्रजी आणि जनरल नॉलेज या विषयाच्या पलीकडे दुसरी विषय तर नाहीत. मग तुमच्या पोलीस भरतीला कुठला विषय नाहीत तर फक्त इंग्रजी नाही, बरोबर ना. मग इंग्रजी सोडून हा जो उरलेला पोर्शन आहे मराठी असेल, अंकगणित, बुद्धिमत्ता, भूमिती, बीजगणित असेल, बरोबर ना, त्यानंतर जनरल नॉलेज असेल, तर सांगताना आपल्याला परीक्षेला पंचवीस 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 असं आपण ऐकून असतो, पाहून असतो आणि नोटिफिकेशनमध्ये सुद्धा ते टाकलेलं असतं. परंतु मित्रांनो पोलीस भरतीच्या बाबतीत असंख्य संभ्रम या बाबतीत तरी आहेच. कसे की येताना पेपर जो आहेत ना असाच येईल असा सांगता येत नाही, बरोबर ना. हा झाला पॅटर्न, म्हणजे तो असावा जेणेकरून, बरोबर आहे. परंतु पेपर असा येतो का नाहीत, प्रत्येक जिल्ह्याचा पेपर यामध्ये आपल्याला दिसून येतो की चेंजेस झालेले असतात, बरोबर ना. काही जिल्ह्यांमध्ये त्यांनी प्रॉपर मांडलेले असतात पंचवीस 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 क्वेश्चन, बरोबर ना. परंतु काही जिल्ह्यांमध्ये गणिताचे प्रश्न जास्त विचारले जातात, जी केचे कमी असतात. काही जिल्ह्यांमध्ये जनरल नॉलेजचे प्रश्न जास्त असतात तर मराठीचे कमी असतात, हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणून मित्रांनो माझं सर्वांना सांगणं आहे की प्रिपरेशन करत असताना, या येणाऱ्या भरतीसाठी तयारी करत असताना मग आपण काय केलं पाहिजे, तर आपण आपला चॉईस असा नाही ठेवला पाहिजे की बाबा पंचवीस पंचवीस क्वेश्चन येणार, ठीक आहे ना. तर आपला चॉईस असा असला पाहिजे मराठी जे काही असेल त्यामधले शंभर टक्के पार्ट चॅप्टर कंप्लीट करायचे, गणित बुद्धिमत्ताचा जो काही पोर्शन असेल तो शंभर टक्के करून जायचा, जनरल नॉलेजचा जो काही पोर्शन आहे आपला तो शंभर टक्के करायचा. म्हणजे या ठिकाणी आपण व्हेरीफाय करत असताना सगळ्या गोष्टी पाहत असताना भाग विभागणी करू नका, ठीक आहे ना, की बाबा मागच्या पोलीस भरतीला ना सरासरीचा चॅप्टर आलंच नाही मग हो, पण तुम्ही ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली त्या जिल्ह्याच्या पेपरमध्ये कदाचित सरासरीचं प्रकरण असेल, परंतु बाकीच्या जिल्ह्यामध्ये आलं नाही का? होऊ शकते तुम्ही ज्या परीक्षेला गेलेले आहे, ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी मराठीचे क्वेश्चन पंचवीस आलेले असतील, बुद्धिमत्ता चाचणी आणि गणिताचे पंचवीस आले असतील, होऊ शकते जनरल नॉलेजचे पन्नास आले असेल. मग याचा अर्थ तो होतो का की सर्व जिल्ह्यामध्ये असेल नाही? तर मित्रांनो ह्या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायच्या, बरोबर ना. कारण शेवटी प्रिपरेशन करत असताना हे जे आहे ते प्लॅनिंग जे करत आहे करतोय आपण, यामध्ये जर आपला संभ्रम असेल तर अर्थातच रिझल्ट आपला चुकीचा येईल, बरोबर आहे. तर त्यानिमित्ताने मित्रांनो आपण या संपूर्ण परीक्षेच्या दृष्टिकोनातून अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचा एक खास कोर्स प्लॅन केलेला आहे मित्रांनो, जो मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचं पूर्ण माहिती जी आहे या ठिकाणी सविस्तर सांगतोय बघा. तर महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस जे की साधारण सतरा हजार प्लस जागा या ठिकाणी नुकत्याच घोषणा झालेली आहेत, बरोबर ना, घोषणा झालेली आहेत, बरोबर. येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून फॉर्म भरले घेत जातील, नंतर काही महिन्यातच भरती होतील, बरोबर ना. तरीही मित्रांनो आपल्याकडे जे काही महिने आहे शिल्लक, साधारण एक चार पाच सहा महिन्याचा कालावधी आपल्याकडे आहे असं आपण गृहीत धरू शकतो, यामध्ये कमी जास्त होऊ शकतो, बरोबर ना. तर मित्रांनो ही जी बॅच आहेत ऑफलाईन प्लस ऑनलाईन, आता ऑफलाईन प्लस ऑनलाईन कारण हा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवत आहे कारण पोरांचं कन्फ्युजन होतं की सर इथं ऑफलाईन शब्द टाकलेले. मित्रांनो ही आठ तारखेला जी बॅच सुरू होत आहे ही ऑफलाईन आहेत, परंतु त्यामध्ये बऱ्याचशा पोरांना विद्यार्थ्यांना ऑफलाईन बॅच शक्य नाही, त्यांना ही ऑफलाईन बॅच ऑनलाईन लाईव्ह स्वरूपात सुद्धा मिळणार आहेत. ऑलरेडी ती बॅच रेकॉर्डेडसुद्धा असेलच. ऑनलाईन लाईव्ह रेकॉर्डेड बॅच ही पाचवी बॅच आहेत बघा मित्रांनो, ह्या दोन ते तीन महिन्यामधली. साधारण चौदा डिसेंबरला आपली चौथी बॅच सुरू आहे, तुम्ही बघू शकता ॲपला दिसेलच तुम्हाला, ती सकाळी आठ ते दहाला असतं. ज्या विद्यार्थ्यांना वाटलं की सर ही बॅच मला नको आहेत दहा ते बाराची, त्यांना आत्ताही सकाळी आठ वाजताची बॅच आहे ती सुरू आहे. ऑलरेडी त्याच्यामध्ये चाळीस प्लस लेक्चर झालेले आहेत, हे तुम्हाला भेटणार आहेत. हा कोर्स कसा असेल मी ॲप या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन करून तुम्हाला दाखवत आहे. हा जो कोर्स आहे, ही जी बॅच आहे ती कशी असेल बघा, लक्षात घ्यायचं मित्रांनो. ऑफलाईन बॅचप्रमाणे संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी शिकवले जाणार आहेत, बरोबर आहे, जे की ऑल चॅप्टर आहे, ठीक आहे ना, सर्व कंटेंट या ठिकाणी, संपूर्ण प्रकरणे, संपूर्ण नोट्स, संपूर्ण क्वेश्चन आणि फुलफिल हा कोर्स असेल, लक्षात घ्यायचं. ओके, सो बघा लाईव्ह बॅच संपल्यानंतर सुद्धा या कोर्सची मुदत एक वर्ष राहणार. म्हणजे आता जसं मी ऑफलाईन बॅच सहा महिन्याचा कालावधी बघा, याच्यामध्ये ही बॅच कशी चालते सहा महिने, सहा महिन्यामध्ये जो काही पोर्शन आहे, जे काही चॅप्टर आहे हे तुम्ही एकदा शिकून घेतले आहे, हे लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही केलेले आहे. परंतु मित्रांनो ॲपवर हा कोर्स तुमच्याकडे एक वर्षापर्यंत असं लक्षात ठेवायचं, किती एक वर्षापर्यंत म्हणून लिहिलं आहे लाईव्ह बॅच कालावधी सहा महिने, म्हणजे साधारण सहा महिने तुम्ही लाईव्ह बॅच करू शकता, परंतु हे सर्व लेक्चर तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये याची मुदत एक वर्ष राहणार आहेत, म्हणून तुम्हाला पुन्हा पुन्हा त्याची रिव्हिजन करता येणार. मित्रांनो अतिशय बेसिक टू ॲडव्हान्स बनवलेले आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा विचार, तळागाळातल्या विद्यार्थ्यांचा विचार, त्याची परिस्थिती, त्याची आकलन क्षमता, त्याच्याकडे असलेले प्रॉब्लेम्स, बरोबर ना, त्याला अंडरस्टँडिंगमध्ये येणाऱ्या समस्या, सगळ्यांचा साधक बाधक विचार करून मित्रांनो हा कोर्स तयार केलेला आहे. यूट्यूबवरचं कुठलंही लेक्चर तुम्ही माझं बघू शकता, तुम्हाला त्यामध्ये कंटेंटशिवाय दुसरं काही दिसणार नाही. आणि मित्रांनो बेसिकचा सगळ्यांना प्रॉब्लेम असतो, तर यामध्ये तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काय असेल या कोर्समध्ये तुम्हाला सर्व माहिती मी देतो, लक्षात घ्यायचं. मित्रांनो ऑफलाईनप्रमाणे सर्व नोट्स पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत ॲपलाच. लाईव्ह कोर्ससोबत पुन्हा पूर्ण बघा लाईव्ह कोर्स तर आहे, हे लेक्चर तुम्हाला मिळणारच, जे लाईव्ह होणार ते लेक्चर पण असतीलच, परंतु जो सेपरेट एक रेकॉर्डेड कोर्स आहे बघा तो दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस जो व्हिडिओ त्यामध्ये आहे मित्रांनो हा सुद्धा त्यामध्ये तुम्हाला मोफत मिळणार. म्हणजे लाईव्ह लेक्चर करणार हे वेगळं आणि ऑलरेडी एक कंटेंटमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड कोर्स मिळणार तो वेगळा, म्हणजे एकाच चॅप्टरचे डबल व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे, लक्षात घ्यायचं. ओके, दाखवणार मी तुम्हाला कसं असेल तर. दुसरा भाग मित्रांनो, या बॅचचं नाव आहे बघा विजयी भव. ठीक आहे ना, मुळात आपल्याला विजयी व्हायचं आहे, सर्वांना सक्सेस व्हायचं आहे आणि येणाऱ्या भरतीमध्ये सर्वांना आपल्याला पोस्ट काढायचे आहेत, त्यानिमित्तानं आपण विजयी भव हे नाव ठेवलेलं आहे. आणि शब्द आहेत माझा, महाराष्ट्रातल्या कुठल्याही विद्यार्थ्यांचा अंकगणित बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मार्क्स जाणार नाहीत अशाच पद्धतीने ह्या बॅचचं नियोजन केलेलं बघा, बघू शकतो. आणि मित्रांनो या बॅचची चार तारखेपासून सध्या चार फेब्रुवारीला हा कोर्स लॉन्च झालेला आहे. याची सध्या ऑफर प्राईस जी आहे मित्रांनो ती आहे नऊशे नव्याण्णव, फक्त ऑफर प्राईस नऊशे नव्याण्णव, जे की तुम्हाला भरपूर रिझल्ट देऊन जाईल, लक्षात घ्यायचं. ओके, तर मित्रांनो हा कोर्स कसा आहे बघू शकता तुम्ही. बघा हे संपूर्ण चॅप्टर, तुम्ही चॅप्टरची यादी दिलेली आहेत बघू शकता, ठीक आहे नाही, संपूर्ण प्रकरणं शिकवल्या जाणार आहेत. ओके, तर बघा मी तुम्हाला घेऊन जातोय ॲप्लिकेशनवर, ठीक आहे ना. चला बघा exito academy हे ॲप आहेत मित्रांनो. आता हा जो कोर्स आहे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, जिथे माझा हात आहेत ही बॅच आहेत, बॅच सुरू आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, ही तुम्हाला घ्यायची असेल तर याची मुदत आहे एक वर्ष. सध्या ऑफर प्राईस आहे नऊशे नव्याण्णव. आता हा कोर्स आहे मित्रांनो कसा आहे मी आता ओपन करून दाखवतो तुम्हाला दुसरा कोर्स जो की चालू आहे सध्या. बघा मित्रांनो मी सा चौदा डिसेंबरची बॅच ओपन करून दाखवतोय तुम्हाला, ही बघा बघा पूर्ण डिटेल. आता बघा याच्यामध्ये लाईव्ह सेक्शन आहेत, बघा लाईव्ह सेक्शन ह्या कंटेंटमध्ये गेल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या पेजवर म्हणजे स्क्रीनवर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लाईव्ह क्लासेस आणि कंटेंट असं दिसणार. तर कंटेंटमध्ये बघा मित्रांनो सध्या सत्तेचाळीस लेक्चर जे की लाईव्ह स्वरूपाचे आहेत, बघू शकता कशा पद्धतीने झालेले बघा हे सत्तेचाळीस लेक्चर, पहिल्या लेक्चरपासून तर अगदी शेवटपर्यंत तुम्ही या कोर्सला सुद्धा व्हिजिट करू शकता. दुसरा भाग मित्रांनो बघा इथे हा कंटेंट, ठीक आहे ना, म्हणजे लाईव्ह सेक्शनमध्ये जे रोज आपण बॅच घेणार ती लाईव्ह दिसणारच तुम्हाला, परत ते व्हिडिओज तुमच्याकडे असणारच. याच्या व्यतिरिक्त जे मी बोललो ना याच्या व्यतिरिक्त जे लाईव्ह कोर्स आपण करतो आहे हाच कोर्स फक्त रेकॉर्ड केलेला आहे, लाईव्ह नाहीत, प्रॅक्टिससाठी तुम्हाला तो सुद्धा ॲड करून दिला, बघू शकता. म्हणजे याच्यात व्हिडिओ टाकणार आहेत आपण, ठीक आहे ना, बघू शकता. संख्याज्ञानाचा पहिला भाग, दुसरा भाग, त्रिकोणिक संख्या, मसाईलच आहे, बघू शकता. आता हे कंटेंट कसे आहे, याच्यामध्ये थेरी पण टाकलेलं बघा मित्रांनो, थेरी आहे, व्हिडिओज आहेत, बरोबर ना. आता हा कोर्स कुठला मी दाखवतोय, हा कंटेंटमध्ये तुम्ही ॲपमध्ये जाऊन बघू शकता. कंटेंटमध्ये म्हणजे लाईव्ह सेक्शनमध्ये लाईव्ह रेकॉर्डेड बॅच ती मिळणारच, ते तुम्ही करणार, ते व्हिडिओज पण तुमच्याकडे असतील. परत कंटेंट नावाच्या वेगळ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला रिव्हिजनसाठी, परत परत रिव्हिजनसाठी वर्षभर मुदत राहील अशी हे तुम्हाला हे व्हिडिओसुद्धा मिळणार आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजे परत बघा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, लाईव्ह कोर्स तुम्हाला मिळणार, त्यामध्ये कंटेंटसुद्धा व्हिडिओजसुद्धा असतील, लाईव्ह क्लासेस रेकॉर्डिंग हे वेगळं. त्यानंतर हे जे खाली ऑप्शन दिसतात बघा ऑल मॅथ लेक्चर, याच्यामध्ये असणार तुम्हाला एक्स्ट्रा व्हिडिओज, ठीक आहेत ना. तर मित्रांनो असा हा फुलफिल कोर्स बनवलेला आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, कारण साधारण रोज ऑफलाईनचा एक एक्सपिरियन्स मी घेतोय बघा या ठिकाणी, त्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या समस्या असतात की सर गणितामध्ये अडचण आहे, गणित शिकताना अडचण आहे. तर मित्रांनो हा जो कोर्स आपण या ठिकाणी तयार केलेला आहे यामध्ये काय काय असेल हे लक्षात घ्यायचं. बघा काय काय असेल हे सर्व फीचर्स तर त्यामध्ये आहेत, परंतु मित्रांनो यामध्ये थेरीचा भाग, ठीक आहे ना, काय असेल थेरीचा भाग लक्षात घ्यायचं, जे की थेरी असेल. रोज आपण नवीन नवीन चॅप्टर जेव्हा सुरू करतो त्याच्या आधी सुरुवातीला थेरी घेत असतो. ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही थेरी मिळणार, पी डी एफ स्वरूपात मिळणार, लक्षात घ्यायचं. त्यानंतर ऑल नोट्स, ऑल नोट्स ह्या सर्व पी डी एफ तुम्हाला मिळणार, जे की तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा दुसरा भाग सर्व प्रश्नांची स्पष्टीकरण, सर्व प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण, ठीक आहे ना, हे लक्षात घ्यायचं तुम्हाला या ठिकाणी, लक्षात घ्या. सर्व प्रकरणाचे स्पष्टीकरण आहे, जे ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना ज्या फॅसिलिटीज आहेत ह्या सर्व फॅसिलिटीज महाराष्ट्रातल्या सर्व ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना मिळतील. आणि बेसिक टू ॲडव्हान्स मुद्दा आहे तो, कोर्स घेतल्यानंतर खरंच त्या पद्धतीनं मिळेल का, मला कोर्स घेतल्यानंतर माझा फायदा होईल का? कारण मित्रांनो बऱ्याच वेळा तुम्ही कोर्सच्या फीज पाहून कोर्स घेत नाही किंवा परचेस करता, तुम्हाला प्राईस पाहून तो कोर्स तुम्ही सिलेक्ट करता. मित्रांनो exito academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरचा कुठलाही कोर्स गणित बुद्धिमत्ताचा घेत असताना माझं सर्वांना आव्हान आहे, तुम्ही प्रथमतः यूट्यूबला प्रत्येक लेक्चर कुठलंही, मी नाही मी असं नाही म्हणणार की हाच व्हिडिओ पहा म्हणून, कुठलंही लेक्चर पहा, तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी शिकविण्याची जी पद्धत आहे अगदी ग्राउंड लेवलपासून आहे. कुठल्याही विद्यार्थ्याला हा ऑनलाईन कोर्स घेतल्यानंतर अगदी साध्या आणि साध्या पद्धतीने गणित समजेल असा प्रयत्न केलेला आहे. साधारण मित्रांनो लाईव्ह लेक्चर दोनशे प्लस असणार आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी प्लस हे व्हिडिओज तुमच्याकडे रिप रिपीट करण्यासाठी असतील. असा हा खूप मोठा कोर्स तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे exito academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आणि ह्या क्रो कोर्सची प्राईस मित्रांनो फक्त आहेत नऊशे नव्याण्णव, जी की पुढच्या आठ तारखेपर्यंत ही व्हॅलिड असेल. त्यानंतर कोर्सची फी वाढणार आहेत. तेव्हा आताच मित्रांनो महाराष्ट्रातल्या सर्व जे काही माझे विद्यार्थी मित्र आहे ज्यांना येणारी police bharti द्यायची आहेत आणि सध्या आपल्याकडे वेळ आहेत, तयारी करायची आहेत आणि गणित बुद्धिमत्ता चाचणीची भीती मनापासून सांगतोय काढायची असेल तर हा कोर्स नक्की परचेस करा. फक्त तुम्हाला मिळतोय नऊशे नव्याण्णवमध्ये आणि फुलफिल असेल मित्रांनो. आताच exito academy चं ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि या कोर्सला तुम्ही व्हिजिट करू शकता, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. कुठलीही शंका असेल, तक्रार असेल किंवा समस्या असेल, माहिती समजली नसेल, पुन्हा एकदा बोलायचं असेल तर नक्की मित्रांनो तुम्ही थेट संपर्क करू शकता. या दिलेल्या सर्व नंबरवर हे क्रमांक दिलेले आहेत, अकॅडमीचे सर्व नंबर्स आहेत, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा कोर्स कसा असेल आणि मी माझा शब्द आहे हा कोर्स घेतल्यानंतर गणित बुद्धिमत्ताचे मार्क्स तुमचे नक्की वाढतील. तेव्हा आत्ताच मित्रांनो exito academy चं ॲप डाउनलोड करा आणि ह्या सकाळच्या लाईव्ह बॅचला जे की आठ फेब्रुवारीला सुरू होणार आहे, सकाळी दहा ते बाराला लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग बॅच असेल ती ऑनलाईन, तर नक्की मित्रांनो ही बॅच तुम्ही घेऊ शकता. तर पुन्हा एकदा तुमच्या येणाऱ्या पुढील भरतीसाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.